नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग एक आणि दोन या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण परिसरचे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीसची आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला नक्कीच कामात येणार आहे. त्यासाठी या हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर या परीक्षे प्रश्नपत्रिकेमधले सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून व्यवस्थितरित्या त्यांचं पाठांतर करा.
सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय काटेकोरपणे बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित पाठांतर करा. बघा, सर्वप्रथम आपण परिसर भाग एक जो काही वीस गुणांसाठी आहे त्यावर आधारित प्रश्न पाहत आहोत. प्रश्न पहिला बघा, चार गुणांसाठी एका खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा, पहिलं, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर आहे वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे, परिरक्षके वापरणे इत्यादी पद्धतीने अन्न टिकवले जाते. दुसरा प्रश्न आहे सायकल वापराचे फायदे. सायकलिंगमुळे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते, अनेक आजारांपासून आपला बचाव होतो आणि पर्यावरणासाठी सुद्धा सायकल फायद्याची असते. तिसरा प्रश्न, भारतातील काही राज्यांची नावे लिहा. महाराष्ट्र, गुजरात, आसाम, राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, तामिळनाडू, पंजाब, गोवा, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड. आपल्याला जी नावं माहिती असतील ती या ठिकाणी लिहायची आहेत. चौथा प्रश्न आहे प्रदूषणाचे प्रकार लिहा. बघा ते प्रदूषणाचे प्रकार. प्रदूषणाचे अनेक प्रकार आहेत. पहिला प्रकार वायू प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, माती प्रदूषण, किरणोत्सर्गी प्रदूषण, थर्मल प्रदूषण, प्रकाश प्रदूषण, दृश्य प्रदूषण, घनकचरा प्रदूषण, त्याचबरोबर प्लॅस्टिक प्रदूषण. आपण कोणतीही नावं लिहिली, स्थल, वायू, जल आणि ध्वनी ही चार नावं लिहिली तरीही भरपूर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाच गुणांसाठी, मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित गटांमध्ये दिलेले जे काही शब्द आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. बघा, मानवनिर्मित शब्द कोणकोणते आहेत? पुस्तक, पेन, खुर्ची, टेबल आणि वीट. निसर्गनिर्मितमध्ये काय काय येतं? माती, घोडा, दगड, जलपर्णी, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पाणी, कापूस आणि झाडे. चूक की बरोबर लिहायचे चार गुणांसाठी. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते, चूक.
सोलापूर जिल्ह्यात नागनच येथे माळढोक पक्षाचे अभयारण्य आहे. बरोबर. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल. बरोबर. दोन वर्षाच्या लहान मुलाला कपड्याच्या घड्या घालता येतात. चूक. प्रश्न तिसरा, चार गुणांसाठी जोड्या लावा. फुफ्फुसे आ श्वसन संस्था, जठर ई पचन संस्था, हृदय अ रक्ताभिसरण, मेंदू ड पचन संस्था. या पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. ही शेवटची जोडी चुकली आपली. या पद्धतीने जोड्या लिहा. त्यानंतर ब भाग बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, संसर्गजन्य रोग कशाला म्हणतात? ज्या रोगांची एकाची दुसऱ्याला लागण होऊ शकते अशा रोगांना संसर्गजन्य रोग म्हणतात. दुसरं आहे, रोग प्रसाराची माध्यमे कोणती? दूषित हवा, पाणी, अन्न. त्याचबरोबर डास, पिसवा, माशा ही रोग प्रसाराची माध्यमे आहेत. पदार्थाच्या अवस्था कोणत्या? घन, द्रव आणि वायू या पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. चार, विविध प्रकारच्या व्यसनांची नावे लिहा. तंबाखूचे व्यसन, सिगारेटचे व्यसन, दारूचे व्यसन, कोकेनचे व्यसन, जुगाराचे व्यसन. त्यानंतर चौथा प्रश्न पंधरा गुणांसाठी खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन तीन गुणांसाठी एक प्रश्न आहे. बघा, पहिलं, कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची माहिती लिहा. कुत्रे, शेळी, मेंढी, गाय, बैल, म्हैस हे सर्व प्राणी माणसाला पाळीव प्राणी आहेत. हे प्राणी माणसाला उपयोगी पडतात. त्याचबरोबर गाय आणि म्हैसपासून आपल्याला दूध मिळतं. कुत्रे घराची राखण करतात. शेळी दूध देते, मेंढी दूध देते. त्याचबरोबर अन्न म्हणून सुद्धा शेळी मेंढीचा वापर हा केला जातो. पुढचं, पशुपालन म्हणजे काय? पशुपालन म्हणजे अन्न आणि श्रमासाठी गुरांचे संगोपन आणि व्यवस्थापन याचा समावेश होतो. यात प्राण्यांचं संगोपन, प्रजनन यांची काळजी घेणे, मांस, दूध, अंडी, चामडे, फायबर, मध इत्यादी उत्पादन करण्यासाठी या प्राण्यांचं पालन केलं जातं. प्रश्न आहे, बुद्धिमान मानव कोणकोणत्या प्राण्यांची शिकार करत असे? उत्तर, बुद्धिमान मानव रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांसारख्या छोट्या प्राण्यांची शिकार करत असे. त्यानंतर पुढचा प्रश्न, त्रियुग पद्धती कोणती? वस्तू वर्गवारीनुसार तीन गट करा.
त्रियुग पद्धत म्हणजे इतिहासातील मानवी संस्कृती आणि प्रगतीचे वर्गीकरण करण्यासाठीच्या तीन प्रमुख युगांमध्ये विभागणी करणे. यात पाषाणयुग, ताम्रयुग आणि लोहयुगाचा स समावेश होतो. शेवटचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीविषयी माहिती लिहा. हडप्पा संस्कृतीतील लोक मातृदेवता आणि पशुपती यांची पूजा करतात. येथील नगरांची रचना आखीव होती. काटकोनात छेदणारी रस्ते होती. त्यामुळे चौकोनी जागेत घरे बांधलेली असत. धान्यांची प्रचंड मोठी कोठारेसुद्धा त्या ठिकाणी होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर अभ्यास भाग एक आणि दोनची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण चालू शैक्षणिक वर्षासाठीची सोडवलेली आहे. हाच पेपर आपल्याला येणार आहे. व्यवस्थितरित्या अभ्यास करा. काही अडचण असल्यास कमेंट करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दोन्ही प्लेलिस्ट पहा. Thank you.